प्रभू येशूने वधस्तंभावर केलेल्या 9 गोष्टींची अदलाबदल आपण पाहत आहोत आणि आतापर्यंत आपण 5 गोष्टींची अदलाबदल पाहिली. आता सहावी, 5 divine exchanges we have already seen and now it is the sixth one. आणि सहावी गोष्ट कोणतं थोडक्यात सांगायचं म्हणजे आपलं जे वाईट ते त्याने घेतलं, त्याचं जे चांगलं ते आपल्याला उपलब्ध झालं. वधस्तंभावरील मरणाने आपल्याला काय फायदा झाला, आपल्याला काय मिळवून दिलं, हे कळलं तर Good Friday आहे. ते जर नाही कळलं तर Good Friday नाहीच आहे, तो फक्त एक सण आहे ख्रिश्चन लोकांचा. म्हणून प्रभू येशू म्हणतो सत्य तुम्हाला समजेल आणि सत्य तुम्हाला स्वतंत्र करेल. म्हणजे जोपर्यंत माणसाला सत्य कळत नाही, ह्या रूढी परंपरेतून माणूस मुक्त होत नाही. पण जेव्हा सत्य कळतं तेव्हा मुक्त होतो. तर सहावी गोष्ट, सिक्स्थ एक्सचेंज, आपल्याला दुसरे करिंथ 9 आणि वचन 8 मध्ये आढळतं. करिंथकरा दुसरे पत्राचा 9वा अध्याय 8वं वचन, आणि या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, आपण वाचू. दुसरे करिंथकरास पत्र याचा 9वा अध्याय वचन 8. पहिल्याने आपण 8वा अध्याय आणि 9वं वचन वाचूया. पहिले करिंथ 8 आणि 9, पहिले करिंथ 9 आणि वचन 8.
मी माणसाच्या रिवाजाप्रमाणे.
नाही,
सर्व प्रकारची
सर्व प्रकारची कृपा तुम्हावर विपुल होऊन देण्यास देव शक्तिमान आहे.
सर्व प्रकारची कृपा, सर्व हा शब्द अंडरलाईन करा. सर्व प्रकारची कृपा म्हणजे फक्त कामधंद्यातच नाही, आर्थिक जीवनातच नाही, फक्त शारीरिक आरोग्यातच नाही, फक्त आत्मिक बाबतीतच नाही, तर सर्व बाबतीत सर्व प्रकारची कृपा तुमच्यावर विपुल होऊ देण्यास देव.
यासाठी की तुम्हा सर्व गोष्टी सगळा पुरवठा नेहमी होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी तुम्हाजवळ सर्व काही विपुल व्हावे.
हां, आता ह्या वचनामध्ये सर्व काही विपुल हे शब्द अंडरलाईन करा, म्हणजे ही देवाची इच्छा आहे. आता अनुवाद 28 मध्ये जर आपण वाचलं तर त्या अध्यायामध्ये पहिले 14 अध्याय आशीर्वादाची लिस्ट आहे आणि 15व्या अध्यायापासून तर शेवटपर्यंत शापाची लिस्ट आहे. आशीर्वादा समृद्धी हा आशीर्वाद, ज्या कामात तू हात घालशील त्यात मी तुला यश देईन, परंतु शाप की ज्या कामात तू हात घालशील त्यात तुला यश देणार नाही. म्हणजे दारिद्र्य हा शाप आहे. आणि शास्त्र सांगतं की तो धनवान असता आम्हासाठी दारिद्र्य झाला, यासाठी की त्याच्या दारिद्र्याने तुम्ही धनवान व्हावे. दुसरे करिंथ 8 आणि वचन 9. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा तुम्हाला माहीत आहे. माहीत आहे का? नाही, बऱ्याच जणांना माहीत नाही. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा तुम्हाला माहीत आहे, तो धनवान असता तुम्हाकरिता दारिद्र्य झाला, ह्या हेतूने की त्याच्या दारिद्र्याने तुम्ही धनवान व्हावे. तो दारिद्र्य झाला, मग आपण पण दारिद्र्य राहायचं का? नाही. दारिद्र्य हा शाप आहे. ज्यावेळेस त्याने शाप स्वतःवर घेतले, हा पण शाप घेतला. दारिद्र्य हा शाप त्याने वाहिला. म्हणून अनुवाद 28च्या 15 वचनापासूनच्या यादीमध्ये दारिद्र्य हा शापाच्या यादीत आहे. बरेच लोकांना वाटतं गरिबी दारिद्र्य देवाने जसं ठेवलं तसं ठेवायचं असं म्हणून ते खोटं खोटं समाधान मानतात. पण वचनाचं सत्य माहीत नाही. सैतान म्हणतो नाही, तू दारिद्र्यच राहा, तू अडचणीतच राहा, तू मर मर कष्ट करीतच राहा आयुष्यभर. शास्त्र सांगते की कष्ट करण्याचे देव पाप्यांवर लादतो, यासाठी की जो धार्मिक आहे त्याला ते द्यावे. कष्ट करणं हा शाप आदामाला दिलेला होता. ज्यावेळेस प्रभू येशूने त्या वधस्तंभावर शाप पाहिले, तो कष्ट करण्याचा शाप पण वाहिला आणि त्याच्यातून मुक्त केला. म्हणून आशीर्वाद म्हणजे मोठं खूप इस्टेट प्रॉपर्टी असतं नाही, थोडं असून ते पुरून उरणं याला म्हणतात आशीर्वाद. कोणाला मागायची वेळ न येणं त्याला म्हणतात आशीर्वाद. तो धनवान असता तुम्हासाठी दारिद्र्य झाला, यासाठी की त्या दारिद्र्याने तुम्ही धनवान व्हावे. दारिद्र्य हा शाप त्याने वाहिलेला आहे. आणि मग 2 करिंथ 9 आणि वचन 8, देवाच्या आशीर्वादाची लेवल, प्रत्येक सर्व प्रकारची कृपा तुमच्यावर विपुल होऊ देण्यास देव समर्थ आहे. विपुल हा शब्द अंडरलाईन करा, थोडीशी नाही, विपुल होऊ देण्यास देव समर्थ आहे. यासाठी की तुम्हाला सर्व गोष्टीत सगळा पुरवठा नेहमी होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी सर्व काही तुमच्याजवळ विपुल व्हावे. ही लेवल आहे देवाच्या लोकांची. ही आपली लेवल असली पाहिजे. सर्व प्रकारची कृपा नेहमी, सर्व काही विपुल उरल्यावर दुसऱ्यांशी शेअर करण्यासाठी. सहावी गोष्ट कोणती? Jesus endured our poverty that we might receive his abundance. प्रभू येशूने आपले दारिद्र्य सोसले यासाठी की आपल्याला विपुलता मिळावी. सहावी गोष्ट लिहून घ्या. प्रभू येशूने आपले दारिद्र्य घेतले यासाठी की आपल्याला विपुलता किंवा समृद्धी मिळावी. आपलं दारिद्र्य त्याने घेतलं आणि त्याची विपुलता आपल्याला मिळाली. देवाची स्तुती. असं कोणीतरी ऐकतंय, कोणाला तरी समजतंय. सातवी गोष्ट, सातवा आशीर्वाद, इब्री लोकांस पत्राचा 12वा अध्याय. त्याच्या अगोदर आपण स्तोत्र 69 आणि वचन 7 हे वाचूया. Psalm 69:7 या ठिकाणी असं लिहिलं आहे, कारण तुझ्याकरिता मी निंदा सोसली आहे, लज्जेने माझे मुख व्याप्त झालेले आहे. आता प्रभू येशूनेच सांगितलं लूक 24 मध्ये, नियमशास्त्र, स्तोत्र, संदेष्टे हे माझ्याविषयी साक्ष देतात. इकडे ऐका, म्हणजे नियमशास्त्र, संदेष्टे, स्तोत्र म्हणजे काय? जुना करार. म्हणजे प्रभू येशूने म्हटलं की जुना करार माझ्याविषयी साक्ष देतो, जुना करार माझ्याबद्दल आहे. आणि जुना करार वाचताना जर प्रभू येशू दिसला नाही, त्याची झलक दिसली नाही, तर आपल्याला काही कळलं नाही. जुन्या करार त्याची सावली आहे, पण सावली कोणाची आहे? नवा करार वाचल्यावर कळतो की प्रभू येशूची आहे. आणि ह्या रीतीने जुना नवा करार एकमेकाशी कनेक्टेड आहे. म्हणून म्हणू नका की आम्ही फक्त नवा करारच वाचतो.
तुम्ही अर्धवटच राहाल, तुम्हाला कधी देवाचं पूर्ण प्रगटीकरण मिळणार. तुम्ही दुसऱ्यालाही अर्धवट, तुम्ही नुसती प्रार्थना करत सुटाल, तुम्हाला वचन कधीच सांगता येणार नाही. कोणतं सांगावं, कोणाला काय सांगावं हे कधीच कळणार नाही. संपूर्ण जगाला जाऊन सृष्टीला जाऊन सुवार्तेची घोषणा करा, त्यांच्यासाठी प्रार्थना करा असं नाही सांगितलेलं. सैतानाने काही लोकांच्या डोक्यात घातलेलं, नाही नाही आपण प्रार्थना करायची. मग लोकांना वाटतं, मग ते म्हणतात चला करा आमच्यासाठी प्रार्थना. म्हणजे त्यांना वाटतं येशू ख्रिस्ताचं कार्य म्हणजे नुसते प्रार्थना करून लोकांना बरं करणं, मुक्त करणं, हे नाही आहे. आत्म्याचं तारण, पश्चाताप व पाप क्षमा ही सर्व राष्ट्रांना गाजविण्यात यावी. ते कोणी गाजवतं का? नाही. प्रभू येशू तुम्हाला बरं करील, प्रभू येशू तुम्हाला हे देईल ते देईल, असं सांगायलाही बरं वाटतं आणि लोकांना ऐकायलाही बरं वाटतं. आणि जे आवडतं तेच आपण देतो आणि आपण स्वतःची फसवणूक करतो आणि दुसऱ्याची आणि आपल्याला वाटतं की आपण देवाचं कार्य करत आहोत. असं होतंय, मी तुम्हाला सांगतो. म्हणून सेवा काय आहे नीट समजून घ्या. सेवा म्हणजे लोकांसाठी प्रार्थना करत फिरणं नाही, प्रॉब्लेम सोडवणं नाही आहे. येशू ख्रिस्त प्रॉब्लेम सोडवायला नाही आलेला, तो जीवन द्यायला आलेला आहे. लोक समुदाय त्याच्या मागे चालत होता. कशासाठी? भाकरींसाठी, बरं होण्यासाठी. पण शिष्य किती जण झाले? आज शिष्य किती जण होतात? हिलिंग मीटिंग तुम्ही म्हणा, डिलिव्हरन्स मीटिंग म्हणा, लोक ही गर्दी करतील. सुवार्ता सांगा, पाप कबुली करून देवाकडे वळा, पश्चाताप करा. किती लोक आहेत, किती जण शिष्य होतील? आणि तो शिष्यांना म्हणतो तुम्हालाही सोडून जायची इच्छा असते. येशू ख्रिस्ताचा संदेश नेमकं काय आहे हे जर आपल्याला नीट कळलं ना तरच आपण देवाचं कार्य करू शकतो. आणि तरच माणसाने ते करावं, नाही तर करू नये. दुसरी गोष्ट, देवाने जर पाचारण केलं ना तरच करावं, नाही तर करू नये. आणि हाताने स्वतःचं जगापुढं हसू करून घेऊ नये. कॉलिंग जर असेल ना तर कॉलिंग देवाच्या वचनाला असो, वचनानुसार असतं. माणूस देवाचं वचन गाजवतो जसंच्या तसं, त्याच्यात काही मिक्स न करता. तर <clears throat> सुवार्ता काय आहे? येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर काय मिळवलं ते काय मिळवलं नाही तो आमच्यासाठी. अरे ते तर सगळ्या जगाला माहिती आहे तो आमच्यासाठी मरण पावला. त्याच्या पलीकडे काही आहे का आम्हाला सांगा. हे जग वाट पाहत आहे, पण आपल्यालाच माहीत नाही. नाही तो तुमच्या पापांसाठी मरण पावला. अरे ते आम्हाला माहीत आहे, दुसरं काहीतरी सांगा. ह्या 9 गोष्टी आहेत. हे 9 आशीर्वाद त्याने स्वतःवर घेतले. आपलं वाईट हे त्याने घेतलं, त्याचं चांगलं आपल्याला दिलं. त्याच्यापैकी आपण 5 गोष्टी आतापर्यंत पाहिल्या. रिकॅप. प्रभू येशूला शिक्षा झाली यासाठी की आपली क्षमा व्हावी, पहिली गोष्ट. He was punished that we might be forgiven. दुसरा आशीर्वाद, He was wounded that we might be healed. त्याने फटके खाल्ले यासाठी की आपल्याला आरोग्य प्राप्त व्हावे. तिसरा आशीर्वाद, तो आपल्यासाठी पाप असा झाला आणि त्याची धार्मिकता, त्याचं नीतिमत्व आपल्याला मिळालं. आपण देवापुढे नीतिमान ठरलो. चौथा आशीर्वाद, त्याने आपलं मरण सोसलं, त्याचं जीवन आपल्याला दिलं. पाचवा आशीर्वाद, त्याने आपले शाप वाहिले, आणि आशीर्वाद आपल्याला उपलब्ध करून दिले. काय मिळवलं ते Good Friday सर्व जगाला माहिती आहे. ख्रिस्ती विश्वास हा ऐतिहासिक घटनेवर आधारित आहे. Christian faith is historical faith, not mythology. दंतकथावर आधारित नाही आहे. इतिहासात येशू ख्रिस्त नावाचा व्यक्ती होऊन गेला हे सर्व जगाला माहीत आहे. म्हणून ख्रिस्ती विश्वास हा ऐतिहासिक घटनावर आधारित आहे, थोतांड नाही आहे. सहावा आशीर्वाद, त्याने आपले दारिद्र्य वाहिले यासाठी की त्याची विपुलता आपल्याला मिळाली. मग त्यांनी जर दारिद्र्य गरिबी वाहिली तर आपल्याला दारिद्र्यात राहण्याची गरज आहे का? पण जर आपण राहत असतो तर तो आपला प्रॉब्लेम आहे, आपल्याला सुवार्ता कळली नाही म्हणून. कारण जर कळली तर आपण त्याच्यातून मुक्त होऊ. म्हणून सुवार्ता गाजवण्याची काय गरज आहे की हे तुमच्यासाठी केलं हे सांगायचं है ना. सांगितल्याशिवाय ते की कसा विश्वास ठेवतील आणि विश्वास ठेवल्याशिवाय त्यांचं तसं कसं तारण होईल, आणि देवाने पाठवल्याशिवाय ते कसं काय सांगतील. देवाने ज्यांना पाठवलं असतं तेच सांगू शकतात, बाकीचे भलतंच स्टोऱ्या सांगतात, प्रार्थना करत सुटतात. ही सुवार्ता हे देवाचं कार्य नाही आहे. तर सहावी गोष्ट, सहावा एक्सचेंज, अदलाबदल काय? आपलं दारिद्र्य त्यांनी घेतलं, त्याची विपुलता आपल्याला दिली. विपुलता एक प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर मिळवलेला आशीर्वाद आहे. प्रभू माझी परिस्थिती बदलावी ही त्याची इच्छा आहे. पण तुम्ही विश्वास ठेवायचा की ह्या नाही, पण तुम्हाला माहीत नाही पाळायचं, आमचे आजोबा पण त्याच घरात राहत होते, त्याच लेवलला होते, आमचे वडील तसेच होते आणि आम्ही वर्षानुवर्ष त्याच घरात त्याच लेवलला तेच काम धंदा करतो. कारण सैतानाने असं सांगून टाकलेलं आहे, स्वतःची अशी धारणा झालेली की असंच राहायचं असतं, आपले बापदादा असेच होते, आपणही असंच राहू, आपली परिस्थिती बदलणार नाही. आणि मग कोणीतरी येऊन खरी सुवार्ता सांगतं की देवाची इच्छा तुमच्यासाठी ही आहे, समृद्धी आहे, विपुलता आहे, ही नाही आहे. आणि म्हणून लिहिलं की अंधकारात बसलेल्या लोकांनी मोठा प्रकाश पाहिला आहे. अंधकारात कोणी बसतं का? पण ते धडपडून चाचपडून शेवटी बसून घेतलं त्यांनी की आता काय करणार, नाईलाज आहे, सगळं करून पाहिलेलं आहे, सगळे धर्मकर्म केले, बसून घेतला अंधारात. पण त्या अंधकारात जेव्हा सुवार्तेचा प्रकाश प्रकाशतो, खरी सुवार्ता गाजवली जाते, प्रकाश पडतो, त्यावेळेस त्यांना कळतं की अरे आपण कुठं आहोत आणि कुठं पाहिजे. येशू ख्रिस्ताने एवढं मिळवलं बघा आपल्याकडं, आणि जग हसतं की तुम्ही एवढं शास्त्र वाचता, एवढं prayer करता, एवढं हे करता, का बरं तुम्ही बरं होत नाही, का बरं तुमची परिस्थिती सुधारली, आधी तुम्ही सुधारा मग आम्हाला सांगा. ही त्यांची अपेक्षा आहे. जीवनाची साक्ष त्यांना पाहिजे, नुसते लेक्चर शब्द नको आहे. अरे हा असा होता पण आता खरंच बदल, हा खरंच देवाने कार्य केलं, ती तशी होती पण हे पाहायचं आहे, चेंज पाहायचं आहे. सातवा आशीर्वाद, इब्री लोक स्तोत्र 69:7 भविष्यवाणी होती की तुझ्याकरिता मी निंदा सोसली आहे, लज्जेने माझे मुख व्याप्त झालेले आहे. आता एक दाविदाने स्तोत्रकर्त्याने जे दिलं ही भविष्यवाणी केलेली आहे. दावीद हा राजा पण होता, भविष्यवक्ता पण होता, पण ही भविष्यवाणी स्वतःबद्दल नव्हती, तर ही मसीहाविषयी होती. प्रभू येशू ख्रिस्त जगात येणार त्याच्याबद्दल, आणि ही पूर्ण झाली. तुझ्याकरता निंदा सोसली लज्जेने. त्याने लज्जा, वधस्तंभावर असताना त्याचे सर्व वस्त्र काढून घेण्यात आले, ते वाटून घेण्यात आले, त्याच्या तोंडावर थुंकले, कशा रीतीने निंदा केली. इब्री लोकांस पत्र 12वा अध्याय 2 वचन, त्याने लज्जा तुच्छ मानून वधस्तंभ सहन केला. हिब्री 12:2, लज्जा तुच्छ मानून वधस्तंभ सहन केला. त्याने वधस्तंभाच्या पलीकडे पुनरुत्थान आणि परत देवपित्याकडे जाणं हे गौरव, हे वधस्तंभाच्या दुःखाच्या पलीकडे पाहिले म्हणून त्याने वधस्तंभ सहन केला. तुम्ही आणि मी ह्या आयुष्याच्या दुःखाच्या जर पलीकडे पाहायला शिकलो तर आपण ह्या आयुष्यातले दुःख सहन करू शकतो. पण आपण पायापुरतं, आपण आजपुरतंच पाहतो. नाही नाही, काही करून तुम्ही प्रार्थना करा, लवकर प्रार्थना करा, ह्याच्यातून आम्हाला मुक्त करा. आपल्याला पुढचं दिसतच नाही, डोळे असून दिसत नाही असं झालं. आत्मिकरित्या आंधळे, आपल्याला फक्त आपल्याच पुरतं दिसतं. त्याने लज्जा तुच्छ मानून वधस्तंभ सहन केला. म्हणजे त्या वधस्तंभावर त्याने लज्जा सहन केली. आज कोणत्या गोष्टीमुळे लोक लज्जित होतात? भ्रष्टाचार केला, पोलिसांनी पकडलं, मुलगी पळून गेली, मुलाने काहीतरी दुष्कृत्य केलं, समाजात इज्जत गेली, लज्जा. टॉपला होतं, काहीतरी मूर्खपणामुळे सगळं काही गेलं. लोक म्हणतात बघा एक काळी त्यांचा बंगला होता, एवढा मोठा एवढा मोठा माणूस होता आणि बघा आता रस्त्यावर फिरतो. लज्जा. जीवनातल्या घटना माणसाला लज्जित करतात, अशेम, ह्युमिलेट करतात, तोंड दाखवायला. म्हणून लज्जित झाल्यानंतर काय होतं? स्तोत्रकर्ता म्हणतो, आता इकडे बघा, इकडे ऐका आता हे नीट. स्तोत्रकर्ता म्हणतो की मी माझं मुख परमेश्वराकडे उंचावीन, मी त्याचा धन्यवाद करेन. मुख कोण उंचावतो? जो गिल्टी नाही येतो. आरोपीला पकडल्यानंतर काय होतं की ते आपलं तोंड झाकतात. तुम्ही पाहिलं असाल, का बरं तोंड झाकतात? की लाज वाटते की कॅमेरे माझ्यावर, लोक माझ्या पाहत आहेत. लज्जेमुळे माणूस दुसऱ्याला तोंड दाखवू शकत नाही, तो तोंड दाखवण्याच्या लायक राहत नाही. आणि शास्त्र सांगतं की प्रभू येशूने त्या वधस्तंभावर लज्जा सहन केली. मग ज्या गोष्टीने तुम्ही लज्जित झालेले असाल, परिस्थितीमुळे, मुलांमुळे, मुलींमुळे, कोणत्याही कारणामुळे, तुम्हाला आशा आहे प्रभू येशू ख्रिस्ताने ती लज्जा सहन केली. तो तुम्हाला समजू शकतो, तो त्या लज्जेच्या भावनेतून तुम्हाला मुक्त करू शकतो. आत्महत्या करून तो प्रॉब्लेम सुटणार नाही, व्यसन करून ती लज्जा जाणार नाही, तोंड लपवून घरात बसून तो प्रॉब्लेम सुटणार नाही आहे. प्रभू येशूकडे येऊन की प्रभू, त्याला 3 प्रश्न विचारले. शिमोना बारयोना, तू माझ्यावर प्रीती करतोस का? तो आधी म्हटला हो प्रभू, आपल्यासारखा. विचार न करता बोलणारा. काही लोक विचार न करता पटकन बोलून टाकतात, नंतर विचार करतात आपण काय बोललो ते, आणि पस्तावतात. दुसऱ्यांदा विचारलं, शिमोना तू माझ्यावर खरोखर प्रीती करतोस काय? तो म्हटला होय प्रभू. किती जण ऐकत आहे. तिसऱ्यांदा विचारलं की तू माझ्यावर प्रीती करतोस काय? तेव्हा तो म्हटला प्रभूजी तुला सर्व काही माहीत आहे.
म्हणजे अगोदर दोनदा काय उडवाउडवीचं उत्तर होतं, तिसऱ्यांदा खरं बोलला. हेच जर अगोदर बोलला असतं, हेच जर तुम्ही मी अगोदर बोललो की प्रभू तुला सर्व माहीत आहे, तुझ्यापासून काही लपवलं नाही, मी जगापासून लोकांपासून लपू शकतो, पण तुला सर्व माहीत आहे की मी किती रिअल आहे, किती फेक आहे, माझी धार्मिकता, माझं समर्पण किती आहे तुला माहीत आहे. तिसऱ्या वेळेस त्यांनी खरं कबूल केलं, प्रभूजी तुला सर्व माहीत आहे. ते कबूल करावं म्हणून हे तीन प्रश्न विचारावं लागले हो. कधी कधी देव प्रश्न का विचारतो? आपण कबूल करावं म्हणून. आदामा तू कुठं आहेस? माहीत नव्हतं कुठं आहे? माहीत होतं. का बरं विचारलं कुठं आहेस? आज तुम्ही कुठं आहात त्याला माहीत नाही का? आपण दाखवतो आपण कोणीतरी आपण देवामध्ये आहोत, खूप प्रार्थनेत आहोत, धार्मिक लोक भेटले की आपण जरा डायलॉग शास्त्रातून जरा वचनातून बोलतो, त्यांना पण वाटतं अरे आपण वचनात आहे, आपण प्रार्थनेत आहे. पण तसं नसतं, तसं नसतं. आणि असं जर आपण राहिलो तर आपली वाढ होत नाही, आपण दुसऱ्याला अडखळ होतो, आपण स्वतःला अडखळ होतो. आपण अडखळ नाही तर आपण आशीर्वाद झालं पाहिजे, ही देवाची इच्छा आहे. म्हणून सातवी गोष्ट, प्रभू येशूने लज्जा सहन केली यासाठी की आता लज्जा किंवा शेम याच्या ऑपोजिट शब्द काय आहे? ग्लोरी किंवा गौरव. लज्जित केलं म्हणजे अपमानित केलं, आणि याच्या उलट काय? गौरव केलं, प्रशंसा केली. प्रभू येशूने आपली लज्जा त्याच्यावर घेतली यासाठी की आपण गौरवित व्हावे. आपण आयुष्यभर लज्जित जीवन जगावं असं नाही. मला तोंड दाखवायला जागा नाही, मी मिनिस्ट्री करू शकत नाही, मी हे करू नाही, नाही, नाही. त्यांनी लज्जा सहन केली यासाठी की आपण त्या गौरवात चालावे. आपली, तुमची आणि माझ्या लज्जा त्याने घेतली आणि त्याचं गौरव आपल्याला दिलेलं आहे, आणि त्या गौरवात आपण चालावं ही त्याची इच्छा आहे. पण सैतान घडीघडी मागचं जीवन आठवतो, नाही नाही, तूच तो आहेस, तू हे करत होता, तूच ती आहेस, तू हे असे वागलेलेस. त्या सैतानाला म्हणायचं की ऐक, मी तो होतो, मी ती होते, पण प्रभू येशूने माझी लज्जा वाहिली आणि त्याचा गौरव मला दिलेला आहे. ही विश्वासाची कबुली आपण आढळ राखली पाहिजे. विश्वासाची भाषा बोलायला शिकली पाहिजे. नुसतं मी विश्वासी विश्वासी विश्वासी, कोणाला काय पडलेलं आहे? विश्वासाची भाषा बोला. Speak the language of faith. जे मनात अंतःकरणात आहे तेच मुखावाटे बाहेर निघतं. संशय असेल तर संशय निघतो, भांडण असेल तर भांडण निघतं. जे अंतःकरणाच्या आहे तेच मुखावाटे बाहेर येतं, असं प्रभू येशूने म्हटलेलं आहे. मग जर विश्वास असेल तर विश्वासाचीच भाषा बोलते की हा, त्यांनी माझी लज्जा वाहिली, त्यांनी माझे रोग वाहिले, मला आरोग्य दिलं, मग आरोग्य मिळतं. त्यांनी माझी लज्जा वाहिली, मला त्याचा गौरव दिलेला आहे. आठवी गोष्ट, आणि हा प्रॉब्लेम आज अनेकांचा आहे, अनेक स्त्रियांचा आहे. यशया 54 आणि वचन 6 आपण वाचूया. यशया 54 आणि वचन 6 मध्ये असं लिहिलेलं आहे, सोडिलेल्या व दुःखित मनाच्या स्त्रीप्रमाणे तुला परमेश्वर बोलावित आहे.
तरुणपणे टाकलेल्या स्त्रीप्रमाणे तुला परमेश्वर बोलावीत आहे, असे तुझा देव परमेश्वर म्हणतो. त्याच्या लोकांना तो म्हणतो. कोणत्या अवस्थेतून बोलत आहे? जशी एक बाई नवऱ्याने टाकून दिलेली असती, सोडून दिलेली असती, त्याप्रमाणे परमेश्वर म्हणतो की तुला वाटतं की मी सोडून दिलेला आहे, टाकून दिलेला आहे, पण तसं नाही आहे, मी तुला बोलावत आहे. किती जणांना समजतं? यशया 53 आणि 3 मध्ये आपण वाचतो, प्रभू येशूला काही रूप नव्हते, चार लोकात उठून दिसल असा तो नव्हता, म्हणून त्यांना विचारावं लागलं की तो कोण आहे, आम्हाला दाखवून द्या. तो म्हटला मी ज्याचं चुंबन घेईल त्याच्यावरून ओळखायचं की तोच तो आहे. म्हणजे त्याचे कपडे, त्याचं दिसणं इतरांप्रमाणे इतकं नॉर्मल, इतकं सर्वसाधारण होतं की ओळखू येत नव्हतं की 12 कोण प्रभू येशू ख्रिस्त, ज्यांनी कधीच पाहिलं नाही त्याला. चुंबन घेऊन सिद्ध करावं लागलं की हाच तो आहे. आणि फोटोमध्ये असं दाखवलं जातं की त्याच्या भोवती एकदम प्रकाश होता आहे. जगात असताना तो तसा नव्हता. असं कसं म्हणता पाळक साहेब? बघा यशया 53 आणि वचन 2, कारण तो त्याच्या पुढे वृक्षभूमीतील अंकुरासारखा वाढला, त्याला रूप नव्हते, त्याला शोभा नव्हती, त्याच्याकडे पाहिले तर त्याच्यावर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते. He was not very handsome. तो फार सुंदर देखणा नव्हता, चार लोकात उठून दिसणारा नव्हता. ऐकून घ्या, असं शास्त्र सांगतंय. मी हे शास्त्रातून वाचून दाखवतोय तुम्हाला. तुम्ही फोटो पाहिलेत, मी पाहिलेत, पण ते तसं नाही आहे. शास्त्रातलं वर्णन आहे. त्याला रूप नव्हते, त्याला शोभा नव्हती, त्याच्याकडे पाहिले तर त्याच्यावर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य. तुच्छ मानलेला, मनुष्याने टाकलेला, क्लेशाने व्यापिलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंड फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत, त्याला आम्ही मानले नाही. म्हणजे त्याला त्याच्याच लोकांनी ॲक्सेप्ट नाही केलं. घरच्यांनी तर म्हटलं की तो डायरेक्ट म्हटलं की तो वेडा झालेला आहे. सख्या भावाने आणि बहिणीने. किती जण अजूनही ऐकत आहे. तुच्छ मानलेला, टाकलेला, लोकांनी टाकून देणं, पतीने, नवऱ्याने, बायकोने टाकून देणं, मुलांनी टाकून देणं, हे कसं वाटतं हे प्रभू येशूने वधस्तंभावर अनुभवलं. म्हणून तो आपल्याला समजू शकतो, म्हणून तो तुमच्या भावना कारण तो पण टाकलेला, टाकून दिलेला होता. मनुष्याने टाकल्या, मनुष्याने तर टाकलंच हो, पण वधस्तंभावर देव पित्याने सुद्धा त्याचा त्याग केला. म्हणून त्याने म्हटलं की माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केला? माणसाने टाकलं, घरच्यांनी टाकलं, समाजाने टाकलं, आणि शेवटी देवाने पण टाकलं. टाकलं जाणं कसं असतं त्याच्यातून तो पार गेलेला आहे. आज कोण त्या भावनेतून जात आहे, कोण त्या मानसिकतेतून? ते आठवलं की वाटतं की बोलू नका त्याच्याबद्दल, ते आठवू नका, ते आठवलं की कसं तरी ते दुखणं, ती जखम तशीच राहते. आज ती जखम बरी होऊ शकते येशू ख्रिस्ताच्या रक्ताने. आज जर तुम्ही कबूल कराल की प्रभू हे माझं दुःख आहे, मी एवढ्या वर्ष सहन करते, हे तू मला ह्याच्यातून मुक्त कर, बरं कर, तुम्ही तुमच्या आत्मिक जीवनात एका नवीन लेवलला जाल.
तुम्हाला इनर हिलिंग, आत्मिक आरोग्य मिळेल. बाहेरून जरी तुम्ही धट्टे खट्टे असाल पण आतून जर मोडून गेलेले असाल तर काहीच उपयोग नाही. क्रस्ट, आज अनेक लोक आतून क्रस्ट आहेत, ते खोटं खोटं हसतात, खोटं खोटं बोलतात, दाखवतात, पण माहीत आहे की ते टेम्पररी आहे, ते बनावट आहे हसू, ते रिअल नाही आहे. किती वर्ष आपण बनावट दाखवणार, किती वर्ष आपण स्वतःला लोकांना फसवणार की नाही तसं नाही आहे. हो तसं आहे, प्रभू तुला सर्व माहीत आहे असं म्हणा आणि त्याच्यातून मुक्त व्हा. तुच्छ मानिलेला मनुष्याने टाकलेला, तर काय झालं, त्याला टाकण्यात आलं, रिजेक्ट करण्यात आलं. आणि याचा उलट शब्द काय? स्वीकार. Opposite to rejection is acceptance. इफिस 1:7 मध्ये सांगितलं की त्या प्रियकराच्या ठाई म्हणजे प्रभू येशूच्या ठाई देवपित्याने तुम्हाला आणि आम्हाला स्वीकारलेला आहे. इकडे ऐका, देवपित्याने त्याला नाकारलं यासाठी की तुमचा आणि माझा स्वीकार व्हावा. आपण देवापुढे स्वीकारलं म्हणून त्याला बाजूला केलं. हे कळलं तर Good Friday, नाही तर आणखी एक सण आहे, नाही तर आणखी एक परत तेच डायलॉग आहे. कोण होतं तुमच्या church मध्ये, कोण बोललं, कसे झाले 7 शब्द, बस याच्या पलीकडे काय. पण हे सत्य कळलं पाहिजे की येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर काय स्वतःवर घेतलं आणि काय जगाला आपल्याला मिळवून दिलं. हे कळू नये ही सैतानाची इच्छा आहे आणि हे कळावं ही देवाची इच्छा आहे. सत्य तुम्हाला समजेल, सत्य तुम्हाला मुक्त करेल. जोपर्यंत सत्य कळत नाही माणूस मुक्त होऊच शकत नाही. आणि नववी आणि शेवटची गोष्ट, इफिस 1:5 आणि 6 आपण वाचूया की प्रभू येशूला टाकून देण्यात आलं यासाठी की आपला स्वीकार व्हावा. आणि ह्याविषयी इफिसकरांना लिहिताना पाऊल काय लिहितो बघा, इफिजन्स 1:5 and 6, इफिसकरांस पत्राचा पहिला अध्याय आणि वचनं 5 आणि 6 मध्ये इफिसकरांना पावलाने काय लिहिलंय प्रभू येशू जे केलेल्या कार्याबद्दल. त्याने आपल्या मनाच्या संकल्पाप्रमाणे आपल्याला येशू ख्रिस्ताच्याद्वारे स्वतःचे दत्तक होण्याकरता प्रेमाने पूर्वीच नेमिले. त्याच्या कृपेच्या गौरवाची स्तुती व्हावी म्हणून हे झाले. ही कृपा त्याने आपल्यावर त्या प्रियकराच्या ठाई विपुलतेने केली आहे. म्हणजे ही त्याच्या कृपेमुळे झालेलं आहे, आपल्यामुळे नाही. याच्यात आपला काहीच रोल नाही. तरी आपल्याला वाटतं की मी हिच्यासारखा नाही, मी त्यांच्यासारखा नाही, देवाने मला आशीर्वाद दिला पाहिजे. आपला याच्यात काहीच रोल नाही आहे. आपण काहीच केलं, आपण पापी असता ख्रिस्त आम्हासाठी मरण पावला. आपण त्याच्यासाठी काही करण्यापूर्वी त्याने हे सगळं आपल्यासाठी केलेलं आहे. आणि म्हणून तो अपेक्षा करत नाही की आपण त्याच्यासाठी का. तो म्हणतो की तू काही करू नको, मी जे केलं त्याच्यावर विश्वास ठेवून माझ्याकडे ये. आणि सैतान म्हणतो नाही नाही, असं कसं, ते काय एवढं फुकट आहे का, स्वस्त आहे का, तू हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, आज्ञा पाळल्या पाहिजे, असं म्हणून तो आपल्याला सत्याकडे वळू देत नाही, आपल्याला करण्यात बिझी ठेवतो. आणि लोक करतात आहे, करतात. कडक उपवास, कडक प्रार्थना, रात्रभर प्रार्थना. त्यांना वाटतं की खूप केलं की मग आपल्याला मिळालं. तसं नाही आहे. सगळं काही वधस्तंभाच्या द्वारे फ्री, मोफत त्याच्या कृपेमुळे उपलब्ध आहे. प्रार्थनेचे उत्तर त्याच्या कृपेमुळे आहे, शारीरिक आरोग्य त्याच्या कृपेमुळे आहे, समृद्धी त्याच्या कृपेमुळे आहे, सगळं काही त्याच्यामुळे आहे. पण आपल्याला उगीचच वाटतं की आपल्यामुळे आहे, आणि म्हणून आपल्याला प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही. आणि मग ते म्हणतात की आम्ही एवढी प्रार्थना करून तुम्ही एक प्रार्थना केल्यावर कसं काय होतं? अरे आम्ही आमच्या प्रार्थनेवर स्वतःवर नाही विश्वास ठेवत, त्यांनी काय केलं त्याच्यावर विश्वास ठेवतो. इतकं सोपं आहे ते. नववी गोष्ट, नववी आदला बदल, रोमकरास पत्र 6:6 आणि 7, रोमन 6:6 and 7. हे नववा आदला बदल, नववा आशीर्वाद. हे आपल्याला ठाऊक आहे की, आहे का? हे आपल्याला ठाऊक आहे की हे पापाच्या अधीन असलेले शरीर नष्ट होऊन आपण यापुढे पापाचे दास्य करू नये, म्हणून आपल्यातील जुना मनुष्य, जुना मनुष्य म्हणजे म्हातारा माणूस नाही, जुना मनुष्य म्हणजे आदामापासून आलेला जुना पापी स्वभाव, कोणाला तरी समजतंय. म्हणून आपल्यातील जुना मनुष्य त्याच्याबरोबर वधस्तंभावर खिळला गेला. इकडे वर बघा, प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस वधस्तंभावर खिळला गेला, त्याने आपले पापच नाही तर पाप करायला लावणारा पापी स्वभाव म्हणजे जुना मनुष्य स्वतःवर घेतला आणि तो खिळून टाकला. The source of sin, मूळ, मुळाशी कुऱ्हाड आहे. पापाचं मूळ. माणूस पाप करतो म्हणून पापी नाहीये, पापी आहे म्हणून पाप करतो. किती जणांना समजलं? जुना मनुष्य, आदामाचा पापी स्वभाव, जुने मनुष्य त्याने वधस्तंभावर खिळले गेले. आणि कलस्सैकरांस पत्र 3 मध्ये सांगितलं की त्याने आपण नवा मनुष्य धारण करावा. म्हणजे काय? नववा एक्सचेंज काय? आपण वाचू सातवं वचन, रोमकरास पत्र 6 पुढे सातवं वचन. कारण जो कोणी मेला तो पापाच्या दोषापासून मुक्त होऊन नीतिमान ठरलेला आहे. आमेन. तर जुना मनुष्य त्याने स्वतःवर घेतला, जुना स्वभाव, आणि त्याचा नवा स्वभाव आपल्याला दिला. दुसरे करिंथ 5:17 मध्ये सांगितलेलं आहे की जो कोणी ख्रिस्ताच्या ठाई आहे तो नवी उत्पत्ती आहे. जुने ते होऊन गेले, पहा ते सर्व नवे झाले आहे. ख्रिस्ताच्या ठाई ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यावर नवीन काय होतं? कलर बदलतो का? जाडचं बारीक होतं, बारीकचं जाड होतं का? है ना? बुद्धी कमी असती तर रात्रीतून आपण बुद्धिमान होतो का? मग नवीन काय होतं? नवा स्वभाव, नवा मनुष्य आपल्याला आतमध्ये मिळतो, नवा आत्मा आपल्याला मिळतो. आणि ख्रिस्ती जीवन त्या नव्या आत्म्याने, नवीन स्वभावाने जगायचं असतं. ज्यांना हे माहीत नाही त्यांचं ख्रिस्ती जीवन स्ट्रगल आहे, संघर्ष आहे. जुन्या मनुष्याने, जुन्या स्वभावाने देवाचं आज्ञापालन माणूस नाही करू शकत. तो जुना स्वभाव, जुना मनुष्य त्याने वधस्तंभावर खिळून टाकला, पॉवरलेस केला, आपल्याला नवा स्वभाव दिला, नवा आत्मा. म्हणून आपण देवाची भक्ती करू शकतो, म्हणून आपण त्याच्या मार्गात चालू शकतो. म्हणून नवा एक्सचेंज, नवी अदलाबदल काय? आपला जुना स्वभाव त्याने घेतला आणि त्याचा नवा स्वभाव आपल्याला दिला. हे 9 अदलाबदल वधस्तंभावर त्याने आपल्यासाठी केलेले आहे. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.